ओय ओय, तुम्ही पण नाटला का? कुठं चालला तुम्ही?
गोवालीला.
ववाळीला वाय. हा, आम्ही पण चाललो भो ववाळीला. हाय, तुम्ही पण नाटला, पण याच्या सगळ्यामधलं कोण भारी दिसू राहिलं?
मी.
हे काय दाबडन ते आणि मी भारी दिसू राहिले, मी भारी दिसू राहिले सगळ्यात.
तू 10 पाय.
हे हे, हे तुम्ही कोणीच भारी नाही दिसू राहिले, सगळ्यात भारी मी दिसू राहिले. मी पाय मग केस अन ते पाय, मी किती भारी दिसू राहिले, राणीवरून भारी परिवार दिसू राहिले. तू काय दिसू राहिले?
ए परी, वय तुझ्या घरी कुठून आली ग परी?
ए गप्पा बाई, तू काय स्वतःला लय हिरोनी समजते काय? एवढी भारी पण नाही दिसत तू. वाटलंच तर हिला विचारून पाय मी किती भारी दिसू राहिले आहे ना ग?
कोण आहे ग भारी? तू. हा.
काय काय म्हणली? काय म्हणली?
तू तू काय ग तू?
काय काय म्हणली? काय काय?
अगं तू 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 वय तिकडं तू. अरे स्वतःला भारी समजून घेते काय?
आणि मग काय तुला भारी दिसू राहिली का? का मला म्हणती स्वतःला लय भारी समजून घेती? हा हे, मी भारी दिसू राहिले.
मी भारी दिसू आले.
मला जर का परत तसं म्हणले ना मग पाय पाय ते तो दाबडन ते वटवरी आहे का तो दाबड पाय कसं आहे, पाय ते डोकन
तू रागड पाय.
ए, काय झालं?
ते.
काय झालं रे भांडणं करायला? ए?
हा थांब, आता आपण पप्पाला विचारू कोण भारी दिसू राहिलं, कोण भारी दिसू राहिलं सांगा पटकन आमच्या दोघीतून.
काय विचारू?
पप्पा. पप्पा. पप्पा.
ए,
हा हम्म, हम्म.
थांब, दोघी भारी दिसते दोघी.
हा नाही, एकाच सांगा.
ही भारी दिसती.
हा?
हा?
हम्म, हम्म. सांगा सांगा ना, अहो सांगा ना
कोण कोण?
पप्पा.
हा?
हम्म.
हा. मी कस दिसतो? मी कस दिसतो?
अहो आम्हाला दोघांना सांगा तुमचं काय आहे?
हा.
हा.
हा? हम्म, हम्म,
अरे लहान आहे ना, ऐक ना.
हम्म, हम्म.
दोघी पण, दोघी पण.
एक कोणतरी सांगा.
एक कोणतरी सांगा.
हा.
मी मी
अहो तुमचं काय आहे? आमच्या दोघीतलं सांगा.
ही भारी दिसती.
हा, पप्पा.
अरे जा आता, तू भारी दिसती ना, जाय. अरे भारी तर तू दिसती, पण तू मोठी समजून घे जाईन जरा, ती पोरगी लहान आहे.
काय म्हणले बाप्पा?
काय म्हणलो?
तुम्हाला खोटं बोलले?
कोण खोटं बोललं? तूच भारी दिसती, तूच.
काय काय म्हणलं तुम्ही? काय म्हणे मी भारी दिसते? खोटं काय बोलता?
ए, चल चल, पळ, पळ इथून. ए, येडपट आहे का रे? एवढ्या भारी दिसू राहिल्या. अरे या का पळाल्या? अरे या घाबरल्या काय ना? अरे खरं भारी तर आपणच आहे. सलमान खान फिका पडन आपल्या पुढं.
पपई.
अय, अहो, काय आहे?
पपई पिकेले.